तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, मुलं असं काहीतरी चटपटीत खायला मागत असतात आणि आपल्यालाही किचनमध्ये जास्त वेळ उभं राहण्याची क्षमता नसते आणि गॅसच्या जवळ जाण्याची बिलकुल इच्छा नसते, कारण उष्णता खूप असते. त्यामुळे
झटपट तयार होणारा आज आपण pasta बनवणार आहोत.
चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक सॉस पॅनमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी लागेल तसं वापरायचं. सुरुवातीला इथं मी दोन ग्लास गरम करायला ठेवलं आहे पाणी. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजेच एक टीस्पून मीठ टाकलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकून घ्यायचं. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये दोन कप pasta टाकून घेतला आहे. याला मायक्रोनीसुद्धा म्हणतात. तर इथं मी pasta टाकून घेतला आहे. तुम्ही कुठल्याही शेपचा pasta घेऊ शकता. तर इथं मी या पास्त्याला छान असं शिजवून घेतलं आहे. व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं, एकदम जास्तीचं शिजवायचं नाही की जेणेकरून एका एकमेकांना जास्त चिटकून बसेल. असा तुटला गेला किंवा साईजमध्ये डबल झाला की म्हणायचं आपला pasta परफेक्ट असा शिजला गेला आहे. असा pasta शिजल्यानंतर पाण्यामधून आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते सगळं निघून जाईल. आणि याच्यावरती एक चमचा तेल टाकून घेतलं आहे, म्हणजे मग एकमेकांना बिलकुल चिकटणार नाही. जे आपण रेग्युलर तेल खातो, भाजीला वापरतो, तेच इथं एक चमचा तेल टाकलेलं आहे मी. आता हा pasta साईडला ठेवून दिला. गॅसवरती एक कढाई ठेवून घेतली आहे. कढाईमध्ये एक चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकायचं. जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने तेल आणि बटर टाकलेलं आहे. बटर टाकल्यानंतर पास्त्याला खूप छान असा फ्लेवर येतो, म्हणून नक्की आवर्जून टाका. नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण असेल तर नक्की टाका. याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या बारीक कट करून याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. अर्धा इंच आलं घेतलं आहे, ते इथं किसून घातलेलं आहे. याचा बिलकुल कलर चेंज करायचा नाही या दोन्हींचा, अगदी थोडंसं याला इथं परतून घ्यायचं. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा इथं बारीक कट करून टाकला आहे, त्याचासुद्धा आपल्याला कलर चेंज करायचा नाही, फक्त असा ट्रान्सपरंट झाला कांदा की मग आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर आता इथं कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. इथं दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून टाकून घेतले आहेत. लालबुंद असे टोमॅटो घ्यायचे. टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे पास्त्यामध्ये छान लागतं टोमॅटो. आता याला छान इथं परतून घ्यायचं आहे आणि पटकन असं सॉफ्ट व्हावं टोमॅटो म्हणून इथं मी लगेच एक टीस्पून मीठ टाकून घेतलं आहे. आपण पास्त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या बेताने इथं मीठ टाकून घ्यायचं. आणि एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. काश्मीरी मिरची पावडर नसेल तर नाही टाकली तरी चालेल, अगदी थोडीशी रेग्युलर मिरची पावडर टाकली तरी चालेल, पाव टीस्पून एवढी. आता या मसाल्यांना टोमॅटोमध्ये छान असं मिक्स करून घेतलं. आता टोमॅटो छान असे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतवून घ्यायचे आहेत. तर आता इथं पाहू शकता तुम्ही टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झाले आहेत. तर याच्यामध्ये मी आता दोन टेबलस्पून पाणी टाकून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून आपण या टोमॅटोला एक तेल सुटेपर्यंत किंवा ह्या सगळ्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागत.
तीन मिनिटामध्ये पाहू शकता वरती सगळं छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाले टोमॅटो छान असं शिजला गेला आहे. पाहू शकता एकदम छान असे ग्रेव्ही टाईप झाले आहे. आपल्याला असंच हवं आहे, असं ग्रेव्ही टाईप. तर इथं हे छान मिक्स करून घेतलं आहे एकदा. सुरुवातीला जी आपण शिजवून ठेवलेली मॅक्रोनी आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजेच pasta. आणि याच्यावरती दोन चमचे इथं मी टोमॅटो केचप टाकून घेत आहे. जो नाश्त्याचा चमचा आहे त्या चमच्यानं मी इथे मेजरमेंट करून दाखवलं आहे. दोन चमचे रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आणि एक चमचा शेजवान चटणी टाकून घेतली आहे. शेजवान चटणीने टेस्ट खूप छान येते म्हणून आवर्जून टाका. आणि तिखटपणासुद्धा बऱ्यापैकी येतो. मुलांना जर जास्त तिखट आवडत नसेल तर अर्धा चमचा टाकलं तरी चालल्या जाईल, काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये मी थोडासा ऑरिगेनो टाकला आहे, अर्धा टीस्पून एवढा. मिक्स हर्ब असेल तरी चालल्या जाईल. मिक्स हर्ब किंवा ऑरिगेनो टाका, किंवा ज्या जेव्हा आपण पिझ्झा ऑर्डर करतो त्याच्यासोबत जे छोटे छोटे पॅकेट येतात ते सुद्धा टाकले तरी चालल्या जातील, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये दोन मिनिट फक्त याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळाला याच्यामध्ये आता मिक्स करत बसायचं नाही, फक्त इथं दोनच मिनिट आपण याला परतून घेणार आहोत किंवा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावरती आता मस्त अशी आणखी कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर थोडीशी टाकून याला सर्व करू शकतो. आणि याचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता तुम्ही, किती परफेक्ट असं ज्युसी टाईप असं टेक्स्चर आलेलं आहे, एकदम असं परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे मुलांना खाण्यासाठी. मुलाला भूक लागली आहे, शाळेमध्ये जायचं आहे त्याला, तर मी तो त्याला थोडासा एका वाटीमध्ये pasta खायला दिलेला आहे आणि मी त्याच्या डब्यासाठीच हा pasta बनवून घे बनवलेला. तो म्हटला मला आज डबे टिफिनसाठी pasta पाहिजे, लास्ट डे आहे स्कूलचा माझा, तर मला टिफिनसाठी pasta च दे मम्मी. तर इथं मी सर्व केला आहे, पाहू शकता तुम्ही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.